नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका असल्या गुपिताबद्दल जे आपल्या आयुष्याचं खरं दिशादर्शन करतं, पण बहुतेक लोकांना त्याची माहितीच नसते. आणि हे गुपित आहे अवचेतन मनाचं रहस्य. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या आयुष्यातले 90% निर्णय आपण विचार करून घेतच नाही, ते आपलं अवचेतन मन घेतं. म्हणजेच आपल्याला माहीत नसतानाच आपलं जीवन कोणीतरी चालवतंय आणि तो म्हणजे आपलं सबकॉन्शियस माइंड. तुम्ही कधी असा विचार केला आहे का की आपल्या आयुष्यात काही गोष्टी वारंवार का घडतात, काही लोक कायम यशस्वी का होतात आणि काही लोक कितीही मेहनत घेतली तरी त्यांना हवं तसं फळ का मिळत नाही? याचं उत्तर आपल्या बाहेर कुठेही नाही, तर आपल्या मनात आहे. आणि तेही आपल्या चेतन मनात नाही, तर आपल्या अवचेतन मनात. आज मी तुम्हाला सांगणार आहे अवचेतन मनाचं रहस्य. आणि खरं तर यशाचं गुपित इथेच लपलंय. आपल्या मनाचे दोन भाग असतात. एक चेतन मन, जे आपण रोज वापरतो. याच्यात आपण निर्णय घेतो, काय बोलायचं, काय खायचं, कुठे जायचं. पण दुसरा भाग म्हणजे अवचेतन मन. हे मन जणू एका प्रचंड सुपर कॉम्प्युटरसारखं आहे, जे सतत बॅकग्राऊंडमध्ये चालतं. यात आपल्या बालपणापासूनचे अनुभव, आठवणी, विश्वास, भावना सगळं साठवलेलं असतं. आणि गंमत म्हणजे आपल्याला कळतही नाही, पण आपलं आयुष्य खरं तर हेच अवचेतन मन चालवतं. चला तर मग आता आपण याचं एक उदाहरण बघूया. तुम्ही गाडी चालवायला शिकत असताना पहिल्यांदा खूप लक्ष द्यावं लागतं, पण काही दिवसांनी तुम्ही सहज गाडी चालवता, गाणी ऐकता, गप्पा मारता, कारण काम सबकॉन्शियस माइंडकडून सबकॉन्शियस माइंडकडे शिफ्ट झालेलं आहे. म्हणजेच सवय अवचेतन मनाने हाती घेतली आहे. अशा लाखो सवयी आणि पॅटर्न्स आपल्या सबकॉन्शियसमध्ये लपलेले असतात.
हे मन रेकॉर्डरसारखं आहे. जे काही तुम्ही वारंवार अनुभवता, ऐकता, विचार करता, त्या सर्व गोष्टी हे सबकॉन्शियस माइंड साठवून ठेवतं. जर तुम्ही सतत "मी काहीही करू शकत नाही" असं ऐकलं किंवा विचार केला, तर ते सबकॉन्शियस माइंडमध्ये प्रोग्राम होतं आणि नंतर जीवनात कितीही संधी आली तरी तेच मन तुम्हाला थांबवतं. पण उलट तुम्ही "मी हे करू शकतो, मी सक्षम आहे" हे वारंवार सांगितलं तर ते मन तसंच प्रोग्राम होतं आणि तुमच्या आयुष्यात नेहमी सकारात्मक गोष्टीच घडत राहणार. मित्रांनो, यशाचं खरं गुपित म्हणजे आपल्या अवचेतन मनाला योग्य पद्धतीने प्रोग्राम करणं. हे कसं करायचं? याच्या खूप सोप्या पद्धती आहेत. पहिली गोष्ट, पॉझिटिव्ह अफर्मेशन्स. यासाठी दररोज आरशात उभं राहून स्वतःला बोला, मी यशस्वी आहे, माझ्यात क्षमता आहे. शब्दांमध्ये शक्ती असते. दुसरी पद्धत, व्हिज्युअलायझेशन. यासाठी डोळे मिटा आणि तुमचं ध्येय आधीच मिळालंय अशी कल्पना करा. मनाला चित्र खूप लवकर पटतं. तिसरी पद्धत, झोपण्याआधीचे विचार. झोपताना मन सगळ्यात जास्त रिसेप्टिव्ह असतं. म्हणजे जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह विचार करता तेव्हा ते थेट अवचेतन मनात बसतात. म्हणून रात्री झोपण्याआधी निगेटिव्ह बातम्या किंवा वाद नको, फक्त पॉझिटिव्ह विचार करा. चौथी सवय म्हणजे तुम्ही जे रिपीट करता तेच सबकॉन्शियसमध्ये कायमचं बसतं. म्हणून छोटी छोटी पॉझिटिव्ह सवय लावा. उदाहरणार्थ, वेळेवर उठणं, आभार मानणं, आत्मविश्वासानं बोलणं. याचं पॉवर तुम्ही मोठ्या लोकांच्या उदाहरणातून बघू शकता. थॉमस एडिसन जेव्हा बल्बचा शोध लावत होता तेव्हा त्याने हजारो वेळा प्रयत्न केले, प्रयोग केले. कॉन्शियस माइंड हार मानत होतं, पण सबकॉन्शियसने त्याला एकच सांगितलं होतं, हे तू करू शकतोस. खेळाडू असो वा मोठे बिझनेसमॅन, ते सगळे त्यांच्या मनात आधीच विजयाची कल्पना करतात.
व्हिज्युअलायझेशनने त्यांचं subconscious प्रोग्राम होतं आणि प्रत्यक्ष आयुष्यात ते तसंच वागतात. मित्रांनो, आपल्या आयुष्यातले बदल हे subconscious अनलॉक करूनच होतात. ते अनलॉक करण्यासाठी सोप्या काही पद्धती वापरता येतात, जसे की मेडिटेशन. याने मन शांत होते, subconscious ॲक्सेसेबल होते. दुसरी पद्धत जर्नलिंग. तुमचे विचार लिहून ठेवा, पॅटर्न समजतात. तिसरी पद्धत ग्रॅटिट्यूड, आभार मानणं. याने subconscious पॉझिटिव्ह होतं. पाचवी गोष्ट ॲटो सजेशन. ठराविक ठराविक वाक्य वारंवार बोला. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमच्या आजूबाजूचं वातावरण. तुम्ही ज्या लोकांत राहता, जे ऐकता, जे बघता, त्यावरून तुमचं अवचेतन मन शेप होतं. म्हणून शक्य तितकं पॉझिटिव्ह वातावरण तयार करा. मित्रांनो, यशाचं खरं गुपित बाहेर कुठेच नाही, ते तुमच्या अवचेतन मनात आहे. तुम्ही त्याला पॉझिटिव्ह बीजं दिलीत, आत्मविश्वास दिला, योग्य विचार दिले, तर तुमचं आयुष्य बदलणं नक्कीच आहे. आजपासून ठरवा की माझं subconscious पॉझिटिव्हने भरून काढणार आणि मग बघा आयुष्य किती सुंदर होतं. म्हणून मी तुम्हाला एकच सांगतो, स्वतःवर विश्वास ठेवा, पॉझिटिव्ह बोला, पॉझिटिव्ह विचार करा, पॉझिटिव्ह कल्पना करा. कारण यशाचं गुपित कुठे लपलंय माहिती आहे का? अगदी इथेच, तुमच्या अवचेतन मनात.